मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस भरती महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस सुरुवात झालेली आहे. सर्व जागा आपल्या Y B D Academy टेलिग्रामवरती तुम्हाला बघायला भेटेल आणि या ठिकाणी मुला मुलींचे काही खूप प्रश्न आलेले आहेत. या प्रश्नांवरती सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आज सकाळी या ठिकाणी साडेआठ वाजेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्याच्यावरती डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. फॉर्म कसा भरायचा पोलीस भरतीचा त्या व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. कोणतीही फॉर्म भरताना चूक करायची नाही. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपल्या Y B D Academy या यूट्यूबवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस सुरुवात झालेली आहे. काही मुला मुलींनी खूपच महत्त्वाचे काही प्रश्न केलेले आहेत. या प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D Academy या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही ऑन करा. तर मित्रांनो, मुलांचा जो पहिला प्रश्न होता, किती फॉर्म भरू शकतो, एकूण किती फॉर्म भरू शकतो, हा मुलांचा पहिला प्रश्न आहे. दुसरा जो प्रश्न आहे, डबल फॉर्म भरू शकतो की नाही. आणि या ठिकाणी तिसरा पॉइंट आहे, घटक म्हणजे काय, घटक म्हणजे काय. आणि बऱ्याच मुलांचं काही एक म्हणणं आहे की या ठिकाणी बघू शकता, मागील वर्षी मी एकच फॉर्म भरला आणि काही मुलांनी चार फॉर्म भरले, पाच फॉर्म भरले, तीन फॉर्म भरले आणि माझ्यावरती खूप अन्याय झालेला आहे आणि यावर्षी मी दोन ते किती जास्त फॉर्म भरायचे तेवढे भरणारच आहे. तर संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया. तर मित्रांनो, सर्वात जो महत्त्वाचा आणि मुलांचा जो पहिला प्रश्न आलेला आहे, तर या ठिकाणी बघू शकता घटक म्हणजे काय. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तरच ही माहिती तुम्हाला परिपूर्ण समजेल, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला काळजीपूर्वक समजणार आहे. तर पोलीस घटक एकूण किती आहेत, तर पहिला घटक आहे जिल्हा पोलीस, बघू शकता जिल्हा पोलीस, जिल्हा पोलीस हा एक घटक आहे. त्याच्यानंतर आहे हा दुसरा घटक आहे, या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, दुसरा पॉइंट आहे हा, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कारागृह, कारागृह पोलीस, कारागृह पोलीस हा दुसरा घटक आहे. तर या ठिकाणी तिसरा घटक आहे बँड्समन, तिसरा घटक आहे बँड्समन. आणि चौथा घटक आहे बघू शकता S R P F, S R P F आणि, आणि चौथा पाचवा नंबरचा घटक आहे चालक, चालक. हे एकूण पोलीस भरतीमध्ये पाच घटक आहेत. तर मित्रांनो, तुम ज्या विद्यार्थी या ठिकाणी जिल्हा पोलीसला म्हणजे सिटी पोलीसला जो फॉर्म भरील त्याला या ठिकाणी ग्रामीण, याच्यातच याच्यामध्ये ग्रामीण पोलीसच हा घटकामध्ये ग्रामीण police, railway police, railway police हे घटक या ठिकाणी एकत्रच येत असतात. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही ग्रामीण पुणे ग्रामीणला फॉर्म भरला तर तुम्ही मुंबई इकडे तिकडे सिटीला फॉर्म भरू शकत नाही, ग्रामीणला देखील भरू शकत नाही. फक्त जिल्हा एकतर सिटीला भरू शकता किंवा ग्रामीणला भरू शकता, एकच भरू शकता. आणि तो जर भरला तुम्ही रेल्वेचा देखील भरू शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. हा झाला एक घटक. त्याच्यानंतर दुसरा घटक आहे कारागृह, कारागृहाचा तुम्ही एक, जिल्हा पोलीसचा, ग्रामीण पोलीसचा आणि रेल्वे पोलीसचा एक, याच्यापैकी एक फॉर्म भरू शकता. तिसरा म्हणजे कारागृहाचा तुम्ही एक फॉर्म भरू शकता. त्या ठिकाणी बघू शकता बँड्समनचा एक भरू शकता आणि एस आर पी एफचा एक भरू शकता आणि चालकचा एक फॉर्म भरू शकता. हे अशा प्रकारे तुम्ही एकूण पाच, सॉरी या ठिकाणी चार झालेले आहे, तर या ठिकाणी एकूण तुम्ही पाच फॉर्म भरू शकता. तर काही मुलांच्या या ठिकाणी बघू शकता किती फॉर्म भरू शकतो, तर कोणकोणते आहे ते पाच या ठिकाणी बघू शकता, एकूण किती फॉर्म भरू शकतो. या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी बघू शकता. पहिला जो पॉइंट आहे पोलीस, बघू शकता जिल्हा पोलीस, याच्यामध्ये या ठिकाणी पोलीस शिपाई दिलेले आहे फक्त या ठिकाणी, पण याच्यामध्ये जिल्हा पोलीस, ग्रामीण पोलीस आणि रेल्वे पोलीस याच्यापैकी फक्त एक फॉर्म तुम्ही भरू शकत आहात. त्याच्यानंतर पोलीस शिपाई चालक, त्याच्यानंतर तुम्ही दुसरा फॉर्म भरू शकता चालकचा, तिसरा बँड्समन, तिसरा भरू शकता बँड्समनचा, चौथा भरू शकता राज्य राखीव पोलीस बल म्हणजे या ठिकाणी एस आर पी एफचा तुम्ही फॉर्म भरू शकता आणि जो पाचवा आहे कारागृह, हे या ठिकाणी पाच फॉर्म भरू शकता तुम्ही, हे स्पष्ट झालेले आहे. तर बरेच मुले म्हणत होते की असे या ठिकाणी डबल डबल मागच्या वेळेस फॉर्म भरलेले आहेत, यावर्षी देखील पुन्हा डबल मी फॉर्म भरणार आहे, त्यांच्यासाठी एक महत्वाची खालची सूचना मी या ठिकाणी केलेली आहे. तर बघू शकता या ठिकाणी डबल फॉर्म भरू शकतो की नाही, तर याचं उत्तर स्पष्ट आहे नाही. या ठिकाणी तुम्ही डबल अर्ज करू शकत नाही, जिल्हा पोलीसला डबल करू शकत नाही. समजा एका ठिकाणी तुम्ही पुणे ग्रामीणला भरलाय, पुणे ग्रामीणला भरलाय तर या ठिकाणी अदर ठिकाणी तुम्ही भरू शकत नाही. डायरेक्टली तुम्ही कारागृह, बँड्समन, एस आर पी एफ चालक अशा प्रकारे भरू शकता. तर मित्रांनो स्पष्ट सांगतो की तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तर ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी समजा छत्रपती संभाजीनगरला तुम्ही कारागृहाचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यावेळेस तुम्हाला पुन्हा एकदा नागपूर कारागृहाला फॉर्म भरायचा आहे, त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही आधार कार्ड क्रमांक तुम्ही टाकणार आहे त्यावेळेस असेल आधार क्रमांक पूर्वीपासून अस्तित्वात आहे, म्हणजे या आधार क्रमांकाचा आधीपासून तुम्ही वापर केलेला आहे, त्याच्यामुळे पुन्हा तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तुम्ही डायरेक्टली दुसऱ्या वेगवेगळ्या घटकामध्ये भरू शकता, चालकला, बँड्समनला, पण पुन्हा आधी भरलेला या ठिकाणी एका ठिकाणी कारागृहाला भरला आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या देखील कारागृहाला जर भरायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही भरू शकत नाही. मागच्या वेळेस या ठिकाणी बायोमेट्रिक्स पद्धत नव्हती होती, परंतु या ठिकाणी ती ज्यावेळेस रजिस्ट्रेशनचा नंबर या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक अनिवार्य केलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही आधार कार्ड नंबरवरती सगळं प्रोसेस केलेले आहे, आधी आईच्या नावावरती होत होते, त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी जन्मतारखेवरती डबल फॉर्म भरत होती, परंतु प्रत्येक व्यक्तीचा आतापर्यंतचा एकच आधार कार्ड असते आणि आधार क्रमांक देखील एकच असतो हे सर्वांना माहित असेल. त्याच्यामुळे आत्ताच्या वेळेस कोणीही डबल फॉर्म भरू शकत नाही हे मी स्पष्ट सांगत नाही. आणि वेगवेगळ्या पद्धतीने जर तुम्ही भरण्याचा प्रयत्न केला, तुम्ही या ठिकाणी बायोमेट्रिक्स पद्धतीमध्ये पकडले जाशाल, म्हणजे या ठिकाणी आधार कार्ड तुमच्या थंबवरती असणार आहे आणि ही बायोमेट्रिक्स पद्धत तुम्हाला या ठिकाणी याच्यापासून अडवणार आहे आणि हे तुम्हाला आधार कार्ड बंधनकारक केल्यामुळे हे पूर्णतः केलेले आहे. त्याच्यामुळे स्पष्ट सांगतो की तुम्ही डबल फॉर्म भरू शकत नाही. याच्या व्यतिरिक्त जर तुमचा कोणताही प्रश्न असेल तर आपल्या Y B D Academy या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही जाऊ शकता, तेथे सर्व माहिती टाकलेली आहे, किंवा मला या ठिकाणी बघू शकता माझ्या नंबरवरती सत्तर सत्तावन्न एकोणपन्नास चौवेचाळीस त्र्याण्णव या नंबरवरती व्हॉट्सअप करून कोणताही प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो, सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.